Hello M P S C aspirant, तुम्हाला माहीत आहे का स्वातंत्र्यानंतर प्रथमच राष्ट्रीय उत्पन्न समितीची स्थापना झाली होती. त्याच्यानंतर एम पी सीला, राज्यसेवेला, कंबाईनला, ग्रुप सीला या राष्ट्रीय उत्पन्न समितीवर किती सारे प्रश्न येतात. तर आज आपण हाच टॉपिक बघणार आहोत, राष्ट्रीय उत्पन्न समिती. तर राष्ट्रीय उत्पन्न समिती कधी स्थापन झाली, तिचे अध्यक्ष कोण होते, सदस्य कोण होते, तिचे आधारभूत वर्ष कधीचे आहे, ह्या सर्व गोष्टी आपण पी वाय क्यू नुसार पाहणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या टॉपिकवर आलेले P Y Q M P S C, Rajyaseva, combine कोणत्याही परीक्षेला आले असेल ते मी घेण्याचा प्रयत्न करतो आणि हा टॉपिक आज तुमचा क्लिअर होणार आहे. बघू आपण राष्ट्रीय उत्पन्न समितीची स्थापना कधी झाली. राष्ट्रीय उत्पन्न समितीची स्थापना चार ऑगस्ट एकोणीसशे एकोणपन्नास. हा पॉईंट लक्षात ठेवा, कारण याच्यावर खूप वेळा प्रश्न आलेले आहे. एम पी एस सी हा पॉईंट धरून खूप वेळा प्रश्न विचारते. तसेच याचे अध्यक्ष कोण होते, तर पी सी महालनोबिस. याच्यावर कंबाईन ग्रुप बी, सी आणि मेन्सला सुद्धा प्रश्न आलेले दिसते, तर अध्यक्ष सुद्धा लक्षात ठेवता. त्याच्यानंतर सदस्य बघू. सदस्य दोन होते, धनंजय गाडगीळ आणि R V K R Rao, V K R V Rao, V K R V Rao हे दोन सदस्य होते. यांच्यावर खूप वेळा प्रश्न आलेला आहे. हा सुद्धा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर अहवाल, अहवाल प्रथम अहवाल होता याचा एकोणीसशे एक्कावन्न आणि अंतिम अहवाल होता एकोणीसशे चोपन्न. अहवालावर सुद्धा प्रश्न आलेले आहे, तर हा सुद्धा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. तसेच राष्ट्रीय उत्पन्न समितीचे आधारभूत वर्ष याच्यावर सुद्धा प्रश्न आलेले आहे, म्हणून हा सुद्धा पॉईंट कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आतापर्यंत आधारभूत वर्ष किती झाले असा जर प्रश्न आला तर आठ. करंटमध्ये जर कोणता विचारलं तर करंटमध्ये दोन हजार बावीस आधारभूत वर्ष दिलेलं आहे सध्या. आणि विश्वनाथ गोल्डर समिती या समितीनुसार दोन हजार चोवीसला स्थापन झालेली समिती आहे. यांनी शिफारस केली की दोन हजार बावीस हे आधारभूत वर्ष. कोणत्या कोणत्या आधारभूत वर्षावर प्रश्न आलेले आहे, तर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला आलेला आहे, एकोणीसशे त्र्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णव. तर बाकीचे आधारभूत वर्ष आपल्या डोळ्याखालून गेलेले चांगलं आहे, कारण याच्यावर जर प्रश्न आले तर आपला राष्ट्रीय उत्पन्न समितीच्या शिफारशीवर स्थापन झालेल्या संस्था कोणत्या होत्या या संस्थेवर प्रश्न आलेले आहे. ह्या संस्था आपण डीपमध्ये पण पाहू शकतो, कारण त्या डीप सुद्धा विचारलेल्या आहे. तर आपण हे एकच पॉईंट बघू. तर बघा कोणत्या संस्था स्थापन झाल्या होत्या. तर पहिली संस्था आहे NSO, हिची स्थापना झाली होती एकोणीसशे पन्नास साली. आणि दुसरी आहे CSO, केंद्रीय सांख्यिकी संघटना म्हणतो आपण त्याला, तर तिची स्थापना झाली होती एकोणीसशे चोपन्न ला. हे दोन पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण याच्यावर प्रश्न आलेले आहे. मी प्रश्न सुद्धा घेणार आहोत, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतरचा पॉईंट, राष्ट्रीय उत्पन्न समितीने राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यासाठी कोणती पद्धती वापरली होती? तर ह्या पद्धतीवर एवढे सारे प्रश्न आलेले आहे, रिपीट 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 खूपदा प्रश्न आलेले आहे. तर बघू आपण कोणत्या दोन पद्धती वापरल्या होत्या. तर पहिली पद्धत होती उत्पादन पद्धती, याला आपण निव्वळ उत्पादन पद्धत सुद्धा म्हणू शकतो. उत्पादन आणि दुसरी पद्धत आहे उत्पन्न पद्धती. हे काही राष्ट्रीय उत्पन्नाचे पॉईंट होते. तर याच्यावर मी काही प्रश्न घेतलेले आहे, ते तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. व्यवस्थित पॉईंट बघा, कारण याच्यावर खूप सारे प्रश्न आलेले आहेत. तर बघा प्रश्न, राष्ट्रीय उत्पन्नाच्या हिशोबासाठी एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव या मूळ वर्षाऐवजी CSO द्वारा कोणत्या सुधारित वर्षाचा वापर करण्यात आला? इथे ऑप्शनमध्ये आहे एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव, एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार, दोन हजार ते दोन हजार एक. तर खाली सुद्धा ऑप्शन दिलेले आहे, ए बरोबर, बी बरोबर, बी सी बरोबर, सी, फक्त सी बरोबर. तर आपल्याला याच्यातनी नाही का कमीत कमी सात ते सहा ते सात वर्षाचा फरक तर राहतेच. तर ऑप्शन त्र्याण्णव तर येणारच नाही, कारण चौऱ्याण्णव पंच्याण्णव तर येणारच नाही, कटून जाते. सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव हे जवळपास आहे, मात्र याचं ऑप्शन तीन नंबर बरोबर आहे, एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार. ठीक आहे. दुसरा प्रश्न, सरकारद्वारा प्राध्यापक पी सी महालनोबिस यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय उत्पन्न समितीचे गठन कोणत्या वर्षी करण्यात आले? आपण बघितलं चार ऑगस्ट एकोणीसशे एकोणपन्नास. तर हा प्रश्न सोपा होता, पण हे सोपेच प्रश्न आपले जाते वेग वेळेवर, म्हणून हे पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. प्रश्न बघा, पुढीलपैकी कोणते विधान योग्य आहे म्हणते. एस टी आय दोन हजार चौदाचा प्रश्न आहे. स्वातंत्र्यानंतर भारत सरकारने राष्ट्रीय उत्पन्न समिती ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये स्थापन केली म्हणते, नेमली म्हणते. चुकीचं आहे, कारण एकोणीसशे एकोणपन्नास साली स्थापन झालेली आहे ते, म्हणून प्रश्न पहिला ऑप्शन चुकीचं ठरते. त्याच्यानंतर दुसरा ऑप्शन बघा, प्रोफेसर डी आर गाडगीळ हे तिचे अध्यक्ष होते, अध्यक्ष तर महालनोबिस होते, तर हा सुद्धा ऑप्शन चुकीचा आहे. तर याचा ऑप्शन नंबर अ व ब दोन्ही अयोग्य, चार नंबरचा ऑप्शन येते. ठीक आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती राष्ट्रीय उत्पन्नाचा अंदाज करण्याची पद्धती नाही? आपण दोन सांगितल्या, उत्पादन पद्धती, उत्पन्न पद्धती. तर आयात निर्यात पद्धती ही पद्धती नाही आहे. राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या पद्धती या टॉपिकमध्ये हे तिन्ही चारही पॉईंट सगळे कव्हर होतात. तर हा एक प्रश्न याच्यातून निघतो. तर हाच प्रश्न रिपीट झाला बघा, खालीलपैकी कोणती राष्ट्रीय उत्पन्नाची अंदाज पद्धत नाही म्हणते, तर तेच प्रश्न आहे आणि त्याचं सुद्धा फक्त ब चुकीचं विधान आहे समजा. नंतरचा प्रश्न बघा, भारत सरकारद्वारा प्राध्यापक पी सी महालनोबिस यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय उत्पन्न समितीचे गठन कोणत्या वर्षी झाले? हा प्रश्न ASO पूर्व दोन हजार चौदाला आलेला आहे, एकोणीसशे एकोणपन्नास साली आपण बघितलेला आहे. तर बघा असे काही प्रश्न होते आणि हा टॉपिक छोटा जरी असला तरी खूप महत्त्वाचा आहे आणि याच्यावर आयोग खूप वेळा प्रश्न विचारत आहे. तर हा टॉपिक पूर्णपणे व्यवस्थित करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की नाही का मित्राला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.